मल्टीमिक्स सिरियल अँड प्रोटीन्स खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर. वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक तीन मधील घटना. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरता घरपोच वाटप होते. अंगणवाडी सेविका यांच्या लक्षात आल्यानं मोठा बाका प्रसंग टळला. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरता घरपोच वाटप होणाऱ्या मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्स खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर आढळून आलाय. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात ही घटना घडली असून महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या घटनेची दखल घेऊन सदर वितरण करण्यात आलेल्या खाऊच्या वाटपाबाबत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करतील का, याकडे लक्ष लागून राहिलंय. सदर घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर तीन अंगणवाड्या असून यातील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरता घरपोच वाटप करण्यासाठी येणारे मल्टीमिक्स सिरियल अँड प्रोटीन्सचे batch number M M C C एकशे पस्तीस एक पी, उत्पादन दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस या पाकिटामधील खाऊमध्ये मेलेला उंदीर आढळून आलाय. अंगणवाडी सेविका यांच्या हा प्रकार लक्षात आल्यानं मोठा बाका प्रसंग टळलाय. सदर घटनेची खबर मिळताच नुकताच गटविकास अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेल्या सोनल सूर्यवंशी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे अधिकारी प्रमोद पाटील यांनाही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
डी एस जाधव, मी विस्तार अधिकारी सांख्यिकी म्हणून इथे अ, एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प पेनमध्ये काम करतोय. आणि काल अ, वडखळ तीनमध्ये तीन अंगणवाडी केंद्रामध्ये अ, जेव्हा फोन आला त्यानंतर आम्ही C D P O, B D O madam आणि अ, आमचे सुपरवायझर आम्ही सर्व घटनास्थळी गेल्यानंतर त्यांनी असे सांगितले की एक पाकिट त्याच्यामधला जो multi multimix cereal and protein packet होता तो त्याच्यामध्ये त्यांना कडक वाटल्यामुळे त्यांनी तो फोडून बघितला, तर त्याच्यामध्ये त्यांना ते अ, प्राण्याचे अवशेष सापडले. आणि त्याचा तर नंतर पंचनामा केल्यानंतर अ, ते पॅके हे वगैरे सगळं पॅकेट आपण पुण्याला आमचे स्वतः Praveen Patil C D P O हे घेऊन गेलेले आहेत अ, याच्यासाठी. आणि तो टेस्टिंग हे केल्यानंतर आणि परत लगेच आम्ही सर्वांना दुसरा पंचनामा पण केला की त्याच्यामधले तीन पॅकेट परत आणखी आम्ही फोडून बघितले पालकांचे पालकांच्या समोर आणि त्यांचा पंचनामावरती सर्वांच्या सह्या घेऊन त्या त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तसं काही बाकीच्या पॅकेटमध्ये आढळलं नाही. परत सर्वां सर्व लाभार्थ्यांकडून ते प- सगळेच अं, जो हे आहे टी एच आर तो सगळं आपण परत मागवला आहे. आणि परत मागवल्यानंतर जेव्हा अं, यांचा रिपोर्ट येईल, म्हणजे प्रयोगशाळेचा रिपोर्ट येईल पुण्यावरून, त्यानंतरच त्याच्यावरती काही अं, वरिष्ठ कार्यालय अ, हे निर्णय घेतील, योग्य ते निर्णय घेतील.
या संदर्भात
अ, त्या पॅकेटवरतीच अ, आपलं पूर्ण हे आहे, ॲड्रेस आहे. त्याच्यामध्ये ती कोटा दाल मिल म्हणून आहे राजस्थानमधली, तर तिथून तो सप्लाय केले जातात टी एच आर. ते पूर्ण पॅकिंगमध्ये असतात. तर त्याच्यामध्ये अ, कुठल्या प्रकारचा असा अ, आम्हाला तरी म्हणजे अ,
संबंधित कंपनीवरती कोणते तुम्ही
तो मार्च आणि एप्रिलचा ॲडव्हान्समध्ये वा वाटप के हे केले जातात, सप्लाय केले जातात. ते आता चालू आहे. तो काही सगळ्यांना अंगणवाड्यांना मिळालेला नाही, चालू आहे. त्यामुळे तो सध्या आपण अंगणवाडीमध्ये थांबवला आहे. जोपर्यंत रिपोर्ट येणार नाही तोपर्यंत आपण तो पुढचं वरिष्ठ कार्यालय जेव्हा निर्णय येईल त्यावेळेस तो वाटप केला जाईल. त्यांना नोटीस बजावलेल्या आहेत आणि वरिष्ठ कार्यालयाला पण सगळ्यांना आपण कळवलेलं आहे आणि सर्व श- तालुक्यामधील जेवढ्या अंगणवाड्या आहेत त्यांना सगळ्यांना ते सध्या कोणा वाटप करायचं नाही असं आपण प- परिपत्रक काढलंय.
हा जो.